ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हसुरातील पतसंस्थेच्या वसुलीसाठी जिल्हा बँकेतील सेव्हिंग खाते केले लॉक. पालकमंत्र्यांच्या जिल्ह्यात पालकमंत्री चेअरमन असलेल्या बँकेतील प्रकार. कनवाड येथील एका गरीब कुटुंबातील नागरिकाचे नामांकित असलेल्या पतसंस्थेत कर्ज थकल्याने जिल्हा बँकेने हसूर येथील शाखेत असणारे सेव्हिंग खाते लॉक केलं आहे. यामुळे जिल्हा बँक व पतसंस्थेविरोधात नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.
कनवाड येथील एक सामान्य कुटुंबातील नागरिकाने कौटुंबिक अडचणीसाठी हसूर येथील नामांकित पतसंस्थेमध्ये कर्ज काढलं होतं. मात्र काही कारणाने त्याला कर्ज फेडता आलं नाही. यामुळे पतसंस्थेने कायद्याप्रमाणे वसुलीसाठी कारवाई केली. मात्र कारवाईसाठी अनेक कायदेशीर मार्ग असताना या नागरिकांचे जिल्हा बँकेतील सेव्हिंग खाते लॉक केलं असल्याचा प्रकार समोर आला. एकंदरीत कर्ज देत असताना दोन जामीनदार घेण्यात आले आहेत. असे विविध कायदेशीर मार्ग उपलब्ध असून सुद्धा जिल्हा बँक आपल्या हसूर शाखेतील त्या व्यक्तीचे सेव्हिंग खाते बंद करून काय साध्य करणार आहे, हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. चेअरमन, मंत्री, आमदार हसन मुश्रीफ यांनी बँकेला ऊर्जितावस्था दिली आहे. मात्र सहकाराच्या नियमाचे नाव पुढे करून सामान्य नागरिकांशी खेळण्याचा प्रकार हसूर येथील जिल्हा बँक शाखा येथे सुरू आहे. याविषयी काही सामाजिक संघटना चेअरमन, मंत्री, आमदार हसन मुश्रीफ यांना भेटणार असल्याची माहिती समोर आली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.